नमस्कार मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं भरपूर स्वागत आहे. तर आज सकाळपासून पाऊस सुरूच आहे. तर आज आम्ही दिवसभर घरातल्या घरातच आहे. तर बघा, ही बघा, ही आमची सिजू, ही पण <laughs> बघा तिकडं पळाली. ती पण आज घरातल्या घरातच आहे. ती बघा, आता पाऊस थोडंसं थांबलेला आहे, तर ती बाहेर निघालेली आहे माझ्यासोबतच. आम्ही कोणी बी बाहेर निघालो तर आमच्यासोबतच येते ती. आणि प्रशिक पण आज दिवसभर घरातच असल्यामुळे ते बघा, प्रशिक तिकडे फार दूरपर्यंत खेळत आहे. हे आमच्या घराकडलं छान छान वातावरण. आज तर घराच्या बाहेर निघायचं काम नाही पडलं, काही नाही, कारण की आज पाऊसच चालू होता दिवसभर. आज प्रशिकला कटिंग करायलाही जायचं होतं. हे बघा, या पाऊस चालू असल्यामुळे आम्हाला घरातच कपडे सेल आमच्या घरातला. चला तर काय करता हो कारभारी? सरका तिकडे. आज मला लवकर भूक लागली आहे, तर आज मी लवकर स्वयंपाक केलेला आहे आणि मी आता जेवण करणार आहे. हे माझे मिस्टर काय करताय माहीत नाही, किचनमध्ये स्वयंपाक करताय का जी?
कुठे आहे हे? कुठे आहे पॉट?
पोट खालीच आहे. मी आज पाटोडीची भाजी बनवलेली आहे आणि मला तसं भाकर तर आवडत नाही, तर मी आज माझ्यासाठी भाकर केलेली आहे. हे बघा, आज मलाच खूप खूप भूक लागलेली आहे. तर इथपर्यंतच माझा छोटासा ब्लॉग. आता मी जेवण करणार आहे. तर बाय, या मग जेवायला.